राम राम भावांनो बहिणींनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना, गावठी नाना, गावठी शंकर नाना या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत. तर आम्ही आता तुम्ही म्हणता लयच निवांत बसली टोळी. निवांत नाही बसले, हे इकडे टिवडं चालू आहे म्हणून ते टिवडं पाया करता हे बसलेले. पण मग मी म्हणलं आपण टिवडं पाहायच्या आधी का आपण एक व्हिडिओ करू. हाय, तर सांगायचा मुद्दा असा होता की बुवा मी म्हणजे नाही का
हा.
असं आहे ते. हा बा, मामाच्या पाया पडू पडू,
हा.
मामीच्या पायावर ना घासू घासू कशीन काय मामाची पोरगी बायको म्हणून घरात आणली आणि नेमकं तिचा बी स्क्रू ढिल्लाच निघाला राव.
हा. काय म्हणले तुम्ही? हा, पाहिलं का भावानं बहिणीनं? बघा ते मला म्हणते का तुझा क्रू ढिल्ला निघाला. हा, आता तुम्ही पण सांगता का माझा क्रू ढिल्ला आहे का? हा हा.
आहे आहे आहे. देव, ए देव, ए देव.
धर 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 ये.
हा हा मुलगा आहे बरं का, तो आजारी होता ना, तो आहे, त्याचं नाव देव आहे, शाहू आहे तसं, पण आम्ही त्याला देव म्हणतो बरं का.
हा,
देव, येडं कोण आहे भाऊ? येडं कोण आहे? मम्मी ना. कोण आहे? मम्मी. तिला मम्मी म्हणतो आणि मला पप्पा म्हणतो बरं का. देव, ए देव, इकडे पाय, इकडे पाय, इकडे पाय, इकडे पाय, इकडे पाय.
इकडं पाय, इकडं पाय, वर पाय, वर.
<laughs> लाजला. येडं कोण आहे भाऊ? येडं कोण आहे? मम्मी आहे का? <laughs> आणि भाऊ शहाणं कोण आहे?
मी काय
शहाणं कोण आहे? पप्पा. कोण शहाणं कोण आहे? शहाणं कोण आहे? ए इकडे पाय, हे याच्यात पाहून सांग, याच्यात पाहून सांग, शहाणं कोण आहे? अरे शहाणं कोण आहे? शहाणच नाही काय नाही घरात कुणीच. <laughs>
मग आता तुम्ही मला येडं म्हणून राहिले तो कस काय कोणाला शहाणं म्हणून मग? हं? सांगा बरं तुम्ही.
असं जे भाऊ.
हा.
हा आका, हे बरोबर म्हणलं नाही, येडच म्हणलं नाही, बरोबर म्हणलं ना? हा, अरे ती सुद्धा नाही पाय माझं ना, तू आते आहे ती.
जाऊ द्या, असू द्या.
हवा भावांनो बहिणींनो, हवा बरं का आता, म्हणजे ही ही आणि हा, ही तिघ एकाच रक्तचे, तिघांचं रक्त एक रक्त एकच आहे, कारण आईचं तिकडचं आडनाव बी लोकनेच, हिचं बी लोकनेच आणि याच बी लोकनेच, म्हणजे तिघांचं रक्त एकच, तरी आई तिची बाजू घ्यायना बुवा.
हा, आम्ही हा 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 हा.
हा हा,
हा, काय करते?
खरंय ना, म्हणजे आम्ही येडे आहे का?
मी म्हणलो का? ए देव, येडं कोण आहे भाऊ? हा.
दादा येडे आहे. मग करूया.
हा? ए, आणि ह्या आमचे चिरंजीव काय म्हणते माहितीये का? दादा, येडं कोण आहे रे? काय माहिती त्याला, कस तो कस काय आईचं नाव घेईन? हा? तर हा? भावांनो बहिणींनो, आमच्या असंच हसी मजाक चालू राहतो. हा, मस्तपैकी. आता आहे का, आता किती वाजतील? 9:30 वाजता परत वावरात जायचंय पाणी भरायला.
9:30 वाजता आता पलटी जोडेल ना, बाजरी पेरली आम्ही. एक पलटी झाली कालची, आज एक पलटी आहे.
हा, बाजरी केली, उन्हाळ बाजरी करेली.
मग आता 9:30 वाजता लाईट आली का?
काल बी रात्री गेलतो, 9:30ला गेलो.
हा,
परत त्याच्यानंतर किती वाजता गेलो?
2 वाजता.
2 वाजता रात्री परत गेलो होतो पलटी बदलायला आम्ही.
हा,
पण लय थंडी वाजली, मग पलटीने बदलवली. मग हा, नुसतं बटन बंद करून आलो.
बटन बंद करून आलो फक्त. हा, मग इथं कितकं वागन बिगन कितकं भेव तरी आम्हाला रानात जावंच लागत.
हे काय
मग बघा बरं भावांनो, हा तरी ते सरकार दिवसाची लाईट देत नाही.
दिवसाची लाईट नाही देत नाही.
हा, मग तोंड दिसा त्याच्यात नीट कॅमेरामॅन. हा, आताशी दिसला आहे ना देव, त्यांना म्हणा कॅमेरामॅन नीट कॅमेरा धरा आमच्यावर, आम्ही नीट दिसलं पाहिजे त्याच्यामुळे.
हा देव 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 हे म्हण रे, कशी दिसते देव म्हण, मोये मोये.
आम्ही कसं दिसतं बघा. कसं
ए आबा भावांनो बहिणींनो, इतकं हुशार पोरग हे देव देव. आणि हे कर, आपल्या यांना आपल्या भावा बहिणीला डोळा मारून दाखव. हे परत एकदा, परत एकदा.
परत
हे यांना. आणि भाऊ तू दवाखान्यात गेलता, मग तुला सुई कुठं दिली ती? सुई कुठं दिली होती? हा, हाताला. पहा त्याचे किती देणं ते सलाईनची सुई त्याच्या हाताला दिली होती ना. म्हणजे असं आहे बरं का, आजची पिढी आहे का, ही पिढीच लय फास्ट आहे हो, पिढीच लय फास्ट आहे. है काय अक्का, तू काहीतरी बोल ना.
काय म्हणू बाई आता?
काय म्हणू नको, बोल काहीतरी.
काय इथं का?
काहीतरी बोल. चला,
काय बोलू बाई?
काय काय चाललं?
अहो काहीतरी बोलायचं म्हणे, काय बोलू बाई
काय चाललं?
हा
भाव
या आता हरिपाठ झाला, आता बसले इथं टीव्ही पुढं, कीर्तन चालू होतं.
हा हा, कीर्तन नाही चालू, ती मालिका चालू आहे.
आता आता चालू झाली.
मालिका चालू आहे, कीर्तन नाही चालू.
मालिका कोणती माहिती भावानो? तू तिथे मी.
तू तिथं मी.
बघा आम्हाला लय आवडायचं सगळ्या मालिका. तू तिथे मी झाले का परत नाही सांगू दे बाय भावा बहिणीला.
नको सांगू त्या मालिकेचे नाव, नको नको सांगू त्या मालिकेचे नाव.
यांना माहिती आहे.
बर नाही सांगत.
हा, माहिती आहे सगळ्यांना मालिकेचे नाव.
हा.
बर बर नाही सांगत.
काय सांगितले तू? तर भावानो बहिणीनो, आबा आपण तिकडं वणी वणी दिंडोरी जर कोणी आहे का?
नक्की सांगा बरं का, कारण आम्ही 27 तारखेला वणी दिंडोरीला येणार आहे.
27. हा,
आम्ही दोघं येणार आहे, ती आणि मी, आम्ही दोघं येणार आहे वणी दिंडोरीला 27 तारखेला.
आम्ही दोघं येणार आहे.
जर कोणी असलं आपला भाऊ बहीण तर 100% भेटू आपण.
हा, पण कमेंट मध्ये नक्की सांगा बरं का, म्हणजे आम्हाला पण दुसरे कळण बरं का.
नक्की सांगा बरं का, माझ्या एका हाताला आम्हाला नक्कीच कळन का बुवा येणार आहे आम्हाला, आम्ही येणारच आहे 27 तारखेला शनिवारी.
हा हा,
आम्ही दिवसभर दिंडोरीमध्ये, दिंडोरीमध्ये जाणार आहे आपण.
वणीलाच आहे, दिंडोरीमध्ये का?
दिंडोरीला आहे आम्ही, लग्न आहे आमच्या पाहुण्याचं तिथं, तर आम्ही लग्नाला 100% येणार आहे.
हा हा
आणि जर आपलं भाऊ बहीण कोणी असलंच तिकडचं तर आपल्याला 100% कमेंट करा, आपण 100% भेटू.
हा, भेटू ना मग त्यांना. जर आपल्याला म्हणजे त्यांना पण अपेक्षा पाहिजे आपल्याला भेटण्यासाठी ना, आपल्याला तशा आहे ना तसे त्यांना पण पाहिजे. मग नक्की तुम्ही कमेंट करा.
हा, इच्छा पाहिजे, अपेक्षा नाही, अपेक्षा नाही म्हणत रे त्याला,
मग
नुसतं दिंडोरीलाच सांग ना,
इच्छा म्हणते, इच्छा.
इच्छा,
वणी नको सांगू.
हा, वणी दिंडोरीच म्हणते ना त्याला आता असं.
हा, पण दिंडोरीलाच सांग नुसतं.
मग आम्ही दिंडोरीलाच येणार आहे, ध्यानात राहून द्या.
हा इच्छा म्हणते बरं, सॉरी.
इच्छा, अपेक्षा नाही रे, अपेक्षा वेगळी असतात आणि इच्छा वेगळी असतात रे.
हा का? आता मग आता या त्यांना माहिती बहीण थोडी भोळी आहे बुवा, मग त्याच्यामुळं त्यांच्याकडून तिच्याकडून जात आहे शब्द, नाही एवढं कळत मला बोलायचं.
भोळी नाही रे, मी भोळा आहे रे बाबा.
हे म्हणजे दादा बोलत छान छान, लय छान छान बोलत आहे नाही.
भाऊ चहा म्हण,
त्यांना म्हणा चहा प्यायला या,
म्हण चहा, चहा म्हण.
चहा म्हण, चहा. अरे आज काय करतो,
<laughs> असंच आहे आमचं, असंच फिरण राहत असतं.
आज काय करते बाई तू, आज कर
आता एवढं हे झालं का मस्त पैकी आता जेवण करायची.
तिला फिरतो
काय घालून केलास?
काळा वांग करेल आज, सगळं मिक्स आहे बर का पण.
काळं वांगो. आपलं ते भोगीच्या भाजी राहते का त्या पद्धतीनं भाजी करेल आम्ही आज.
हा
मीच काय जेवलेलो नाही, मी आज आहे ना लोणीला गेलो होतो, आमच्या भावाला गाय घ्यायची होती, चुलत भावाला, मग त्याच्या संग मी लोणीला गेलो होतो.
हा,
मग लोणीच्या गायांच्या बाजारातून भावाला एक गाय आणली मस्त पैकी. आपल्या त्या संगीतातही तेलंग आहे का त्यांना फोन केला होता मी मस्त पैकी.
मग
काय नाही, त्या म्हणे या घरी, पण म्हणलं आज वेळ नाही, आज पुढच्या वेळेस, नेक्स्ट टाइम, नेक्स्ट टाइम.
असं का? हा का?
हा तर हा त्यांनीच केला फोन, मी नाही केला.
केला होता फोन त्यांनी केला होता, मला तर तुम्ही सांगितलं नाही, मला सांगितलं नाही.
हा
मग तुम्ही बघा आज कुठं राहत असतं का हो? मला सांगायचं
तुला काय सांगायचं दप्तरा.
नाही का?
हा हा, तर आमचं असं चालू आहे, हे कुटुंब आहे आमचं.
अहो
आमचं दादा कुठे गेला? हा दिसला दिसला दिसला. हा तर असं आमचं हे चालू राहते, असे हाजी मजाक चालू राहते.
हा,
भावानो बहिणीनो सगळं करायचं पण
मामाची पोरगी बायको करायची नाही, पण मामाच्या पुरी
नाही <laughs> तुला मला
<laughs> मामाच्या पुरीशिवाय तुम्हाला देतोय कोण?
हा, असं म्हण, मामाच्या पोरीशिवाय पर्याय नाही असं म्हण.
असं आहे. पर्यायच नाही तुम्हाला खरं.
पण आता आबा मामाची जरी पोरगी बायको म्हणून केली ना काही उपयोग नाही.
हा कस काय?
जर स्क्रू ढिल्ला निघाला,
हा हा, अहो तुम्हाला मामाच्या पुरीशिवाय देतोय कोण? हा, तुम्हाला भेटतच नव्हत्या.
स्क्रू जर ढिल्ला निघाला तर काय करता त्याला?
हा? जाऊ दे, त्यांना माहिती स्क्रू ढिल्ला आहे का आवड आहे.
त्याच्यापेक्षा बिकर लग्न जर राहिलं असतं तर बरं झालं असतं, असं आहे ते. बरोबर आहे की नाही भावानो बहिणीनो?
आज कस काय?
चालूच राहतं त्याला काय मग.
हा, आता म्हणजे असं आहे का म्हणजे?
नाही ना, नाही नाही भाऊ, भावानो बहिणीनो, तिचा स्क्रू ढिल्ला नाहीये.
म्हणजे खरंय खरंय.
उगाच मी आता चेष्टा करीत होतो, स्क्रू बिरू अजिबात काय ढिल्ला नाहीये, थोडं डोक्यात फरक पडेल.
काय काही पण सांगा त्या का हो, असं कुठं राहत असतं का?
स्क्रू बिरू ढिल्ला नाही बरं का. तुम्ही म्हणजे काय तसं मनात काही आणू नका, म्हणजे राग काय येऊन देऊ नका तसं काही, फक्त थोडं फरक आहे, बाकी काय नाही.
हम्म. खरंय.
वांग आणि जेवायला काय काय म्हणे,
वांग, भात आणि बाजरीची भाकरी.
आणि बाजरीची भाकरी. ओके, हे इकडे स्वयंपाक चालू आहे तिकडे पलीकडं.
हा, लिंबू बिंबू मस्त कांदा मीठ.
कांदा बिंदा.
या जेवायला.
देव, ए देव, आपल्या भावाला म्हण जेवायला या, या म्हण, या म्हण, या म्हण, असं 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 या म्हण, या म्हण, या म्हण.
या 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 मग. आज आज <laughs> त्यांचा खेळ चालू आहे, त्याचा खेळ चालू आहे.
त्याचा खेळ चालू आहे. तर भावांनो बहिणींनो, असं आमचं घरगुती संध्याकाळचं वातावरण आहे, मस्त पैकी आहे. तर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा, नवीन असले चॅनलला सबस्क्राईब करा, बरोबर आहे की नाही?
हा हा, मग
हां, तर सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.
राम राम.
जय हरी जय हरी जय हरी.
जय श्रीराम.
प्रत्येकाचं वेगवेगळं आहे की नाही? मग हे असं विविधतेतून एकता म्हणजे गावठी नानाचं घर. हा, बरोबर आहे की नाही? तर सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.
तिकडे तिकडे माग.